आज आपण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना, विधवा महिला योजना, श्रावणबाळ योजना आणि वृद्धापकाळ योजना या सर्व लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची माहिती घेऊन आलो आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, नोव्हेंबर हप्त्याची तारीख पुन्हा बदलली. प्रशासनाने नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी दिलेली तारीख आपण वारंवार बदलताना पाहत आहोत. पहिली तारीख 18 नोव्हेंबर, नंतर बदलली 19 नोव्हेंबर, आता पुन्हा एकदा 20 नोव्हेंबर. याचा अर्थ सलग तिसऱ्यांदा तारीख बदलण्यात आली आहे. मित्रांनो, 20 तारखेपर्यंत पोर्टल बंद राहणार आहे. राज्य शासनाकडून सूचना देण्यात आली आहे की 20 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत पोर्टल डीबीटी संबंधित कामे सुरू असल्याने सिस्टीम सक्रिय राहणार नाही. म्हणजेच लाभार्थ्यांना डीबीटी प्रक्रियेमुळे होणारा विलंब अजूनही सुरूच आहे. प्रशासनाकडून वारंवार तारीख बदल, लाभार्थ्यांची नाराजी. मित्रांनो, लक्षात घ्या, वारंवार तारीख बदल केली जाते, लाभार्थ्यांना प्रतीक्षा वाढवली जात आहे. जी रक्कम 5 ते 6 तारखेला येणे अपेक्षित होती ती आता 20 तारखेपर्यंत पोहोचली आहे. यामुळे लोकांची नाराजी वाढत असून हे चुकीचे असल्याचं अनेकांचं मत आहे. शासन निर्णयावरही प्रश्नचिन्ह. अगोदर सरकारने एक शासन निर्णय जारी केला, नंतर लगेच दुसरा निर्णय काढला, पण दोन्ही शासन निर्णयामध्ये रक्कम बदल नव्हता, निधीही तोच होता. मग दोन निर्णयाची गरज काय? यामुळे लाभार्थ्यांना शांत ठेवण्यासाठीच हे केलं जातंय का, असा प्रश्न निर्माण झाला. तारीख वाढवू नका, थेट पैसे द्या, लाभार्थ्यांची मागणी. लाभार्थ्यांची मागणी अगदी स्पष्ट आहे. पुन्हा पुन्हा तारीख बदलण्यापेक्षा थेट हप्ते जमा करा. डीबीटी, केवायसी, इन्कम सर्टिफिकेट याचे कारणे देऊन विलंब करू नका. आधार कार्डच्या डेटावर सगळे तपशील उपलब्ध आहेत. एकाही पात्र लाभार्थ्याला वंचित ठेवू नका. मित्रांनो, आता जाणून घेऊया, महिन्याला 4 ते 5 हजार लाभार्थी सूचीमधून वगळले जात आहेत. काहीही कारण देऊन हजारो लाभार्थ्यांना दर महिन्याला रद्द केले जात आहे. हा प्रकार थांबवण्याची गरज आहे. दिव्यांगांचे ठेवलेले थकीत 1000 रुपये आणि 2500 रुपयांचा हप्ता वेळेवर द्यावा, ही सर्वांची मोठी मागणी आहे. तांत्रिक अडचणींचा बहाणा किती दिवस चालणार? दर महिन्याला पैसे येतात हे सरकारलाही माहित आहे. मग आधीच नियोजन का नाही? एक तारीख, मग दुसरी तारीख, मग तिसरी तारीख, हे सगळं फसवणूक आणि उदासीनपणाचं लक्षण असल्याचं लोकांचं मत आहे. लाभार्थ्यांचा आवाज आता पुरे. लाभार्थ्यांचं एकच सुरू आहे, आम्ही शांत बसणार नाही, एकत्र येऊन आवाज उठवू, कुणालाही वंचित ठेवू नका, योग्य रक्कम वेळेवर द्या. सगळे लाभार्थी एकत्र येऊन प्रशासनासमोर आवाज बुलंद करत आहेत. तर मित्रांनो, ही माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक दिव्यांग, विधवा महिला, श्रावणबाळ, ज्येष्ठ नागरिक व निराधार लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलीच पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.